नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात अरडाव मावळ येथील कृष्ण गोशाळा उद्घाटन सोहळ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. लायन्स क्लब ऑफ लोणावळा खंडाळा यांच्या सहकार्याने आरडव मावळ येथे महावीर गोपाळ कृष्ण गोशाळेचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले. आरडाव मावळ येथील गावात श्री महावीर गोपालकृष्ण गोशाळा ट्रस्ट यांच्या नव्या गोशाळेचे भव्य उद्घाटन उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाले. गावातील गोमातांची सेवा व संरक्षण या उदात्त हेतूने सुरू झालेल्या या उपक्रमाची सुरुवात सुनील महाराज वरगडे यांनी केली होती. विविध ठिकाणाहून वाचवलेल्या व दुर्लक्षित अवस्थेत असलेल्या गायींची त्यांनी मनापासून माया, औषधोपचार व सेवा केली. मात्र वाढत्या गायींमुळे निवारा, चारा पुरवठा आणि आर्थिक साधनसंपत्तीचा अभाव जाणवत होता. या सामाजिक कार्याची व्याप्ती वाढविण्यासाठी Lions district Jivdaya chairman lion Viral Gala यांना गोशाळेच्या कार्यास मदतीची विनंती करण्यात आली. त्यानुसार लायन्स क्लबच्या सहकार्याने या गोशाळेचे भव्य उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी श्रद्धा चॅरिटेबलच्या पल्लवी गांधी, किशोर सुरजी शाह तसेच अश्विनी कदम, district Jivdaya chairman lion Viral Gala, activity chairman doctor Popat Oswal, doctor Dilip Surana, Mangesh Kadam, advocate Praful Lunkad, Abhay Jain, Prakash Jain, Raju Rajput, Manoj Lunkad, Jayashree Surana, Seema Parakh, advocate Deepti Lunawat, Deepali Gala, Rimple Patwa, Neela Patwa, Rameshchandra Parekh, Umesh Agarwal, Nandkishor Khandelwal, Sanjay Wargade, Sanjay Suraj Wargade, Rahul Garade व इतर मान्यवर उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.